सुप्रिया सुळे आज संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला भेटण्यासाठी मस्साजोग या ठिकाणी आले होते. त्यानंतर परळीमध्ये महादेव मुंडे यांच्या कुटुंबाला देखील त्यांनी भेट दिली. पण त्यावेळेस महादेव मुंडे यांच्या पत्नी यांनी सुप्रिया सुळेला सांगितलं, जे पोलीस अधिकारी कारवाई करत नाही त्यांच्याकडेच ही केस आहे. त्यानंतर सुप्रिया सुळेने बीडचे पोलीस अध्यक्ष नवनीत कांवत यांनाच फोन लावला. त्या कॉलवरती SP आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये नेमकं काय बोलणं झालं, चला सविस्तर ऐकू.
कुणाला लावायचं ते?
नाही नाही. इकडे SPचा नंबर असेल ना?
हो, आहे ना.
SPची एकदा बोलून घेऊया का नको?
बोलून घ्या ना ताई.
हां, काय उपयोग नाही.
तरी बोला ना तुम्ही आला ना.
आलोच तर माहिती तर
सर, संदीप बोल रहा हूँ.
कोण आहे?
सुप्रिया ताई जी को बात करनी है आपसे.
किसी के मैयत पे, किसी के जनाजे पे.
हॅलो, नमस्कार. नाही नाही, मी आत्ता बीडमध्ये आहे आणि तिथे ती जी मुंडेंची जी केस आहे, महादेव मुंडेंची, मी त्यांच्या बायकोबरोबर बसले आता. तर त्यांची एवढीच विनंती होती की जवळपास 20-22 दिवस झालेत, काही झालं नाही आहे मुवमेंट. आपल्याला याची पुढे काही माहिती आहे का? हं, हं,
वो तो हो ही है ना सच मैं करता हूँ.
हं, हं, हं. त्यांची एकच विनंती होती की आधी ज्या व्यक्तीने केस बघितली तीच व्यक्ती त्याच्यात आहे वाटतं, DYSP, correct? नाव काय तुम्ही म्हणाल?
चोरमोरे.
चोर चोरमारे, करेक्ट?
चोरमोरे. चोरमोरे.
चोरमोरे, हां.
त्यांनी पंचनामा त्यांनीच केलेला आहे.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी पंचनामा आधी केला होता, त्यांना घेतलंय वाटतं त्याच्यात परत. हं. अच्छा. हां. I see. हं, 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 हं.
त्यांना हे प्रोसिजर आणि प्रोसेस सगळं कोण समजून सांगेल फॅमिलीला? अच्छा. Okay. Okay. Correct, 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 correct. नहीं, can I reassure them that you will monitor and make sure it will be above board and fully transparent? Can I reassure her that? Okay. Okay. कुछ नॉन. ओके, एक मिनिट हां, let me just reassure. एसपींचं असं म्हणणं आहे की ते स्वतः लक्ष घालत आहेत आणि ते म्हणतायत की मी कुठलाही अन्याय होऊ देणार नाही आणि जे काय होईल ते पारदर्शक होईल आणि तसं ज्या पद्धतीने त्यांना माहिती मिळत जाईल ते तुम्हाला म्हणजे ठोस हातात आल्यावर तुम्हाला माहिती देत राहतील रेग्युलरली. मला असं वाटतं if you reassure the family at certain intervals, they'll also feel reassured ना, उनको ठीक लगेगा कि एक महीने में एक बार अगर आप बुला ले और उनको समझा दे कि क्या क्या हुआ है, progress. I think they're looking for progress and rightfully, yeah. I mean, yeah, if you could kindly do that. Okay. Yeah, please, कि अगर इनको उन पे उनको मतलब लग रहा है, अगर आप उनको रेगुलरली अगर ब्रीफ करें या कोई भी एक सीनियर ऑफिसर करे तो उनको लगेगा कि कोई कर रहा है. Please, that's very very kind of you. Yeah, thank you, thank you. ते म्हणले ते स्वतःच बोलत राहतील तुमच्याशी, ते तुम्हाला रेग्युलरली माहिती देत असतील. ते म्हणते ते करतायत प्रयत्न. आणि कोणीतरी माणूस पण जेलमधून कोणाला तरी बोलवून प्रश्न विचारले का?
जुबेर म्हणून होता, त्याला कस्टडीत घेतलं होतं.
कस्टडीत घेतलं होतं, त्याला पण क्वेश्चनिंग केलं.
त्याला विचारलं, ते काही नाही म्हणले.